गंगाखेड परभणी रस्त्यावरील चौधरी पेट्रोल पंपावर पेट्रोल भरून पैसे न देण्याची आणि 10,000 रुपये खंडणीची मागणी करण्याचा प्रयत्न उघडकीस आला आहे. पेट्रोल भरणाऱ्या दोघांपैकी एकाच्या हातात पेट्टी सिगारेट असल्यामुळे पंप कर्मचाऱ्याने त्यास बाहेर जाऊन सिगारेट ओढण्यास सांगितले. त्यावर आरोपींनी कर्मचाऱ्याला मारहाण केली आणि पंप चालवायचा असेल तर 10,000 रुपये द्या, अन्यथा पंप पेटवून देऊ अशी धमकी दिली. व्यवस्थापक बालाजी माने बाहेर असल्यावर त्यालाही मारहाण करण्यात आली आणि पैसे का देत नाहीत हे विचारल्यावर वाद सुरू झाला. पंपचालकाच्या येण्यावर आरोपी पळून गेले, परंतु नंतर त्यांच्या साथीदारांसह पुन्हा पंपावर येऊन राडा केला. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास गंगाखेड पोलीस करीत आहे. लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, परभणी.
व्यक्ती दुपारी 5 वाजता पंपावर पेट्रोल भरण्यास आले. हातामध्ये सिगरेट होती. मी त्यांना सिगरेट पंपावर चालत नाही, भया तू बाहेर जा म्हणलं, तर त्यांनी मला धमकी दिली, म्हणले तुझा पंप फुकून देईन, तू मला बाहेर जायला सांगतो का? आणि 220 रुपयाचं पेट्रोल टाकले. पेट्रोल टाकून त्या कर्मचाऱ्यासंग पैशावरून वाद केला. म्हणून मी मध्ये गेलो, त्यांना सांगितलं भया पैसे द्या, तर ते म्हणले कोण कशाचे पैसे मागतो तो, आम्ही हप्ते मागतो म्हणले लोकांना, आम्ही हप्ते वसूल करतो नाही माणसं, आणि तू आम्हाला पैसे मागतोस का? म्हणून माझ्याशी अरेरावी केली, माझी गच्ची धरली, मला दगडानं मारलं, ढकलून दिलं.
10,000 रुपये हप्ता मागू लागले.
10,000 रुपये मागत होते ते.
तुम्ही काय केलं मग?
मग मी त्यांना धरलं, त्यांची मोटरसायकलची चावी काढली आणि मालकाला फोन केला. हां, मग मालक आले आणि मग आम्ही सोडासोडी केली.
त्याच्यानंतर?
मी पोलीसकडे गेलो, पण माझी तब्येत खराब असल्यामुळं मला तिथं बसू वाटलं नाही, म्हणून मी दवाखान्यात गेलो. दवाखान्यातून पुन्हा वापस आले तर रात्री 7 ते 8च्या दरम्यान 10-20 गुंड घेऊन ते परत पंपावर काट्या लाट्या घेऊन आले आणि पंपावर दहशत माजवण्याचा प्रयत्न केला त्यांनी. परत मी पोलीस स्टेशनला जाऊन रात्री त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
Loknayak news.